आता आपण पोट्सडॅमर प्लाट्सला आहोत. मागे सर्वान्न भवन आहे. सर्वान्न भवन जगातल्या अनेक शहरांमध्ये शाकाहारी भारतीय खाणं जेवण आणि त्याच्यासाठी गर्दी आणि त्याच्यात अनेक जर्मन लोकही जेवत होते. त्याच्या बाजूलाच हा जर्मन भिंतीचा काही शेष भाग आहे. या भिंतीच्या पलीकडे आणि अलीकडे पूर्व जर्मनी, पश्चिम जर्मनी किंवा पूर्व बर्लिन, पश्चिम बर्लिन अशा प्रकारची विभागणी झाली होती आणि त्याच्यानंतर हा भाग अजूनही काही ठिकाणी त्याच्यामध्ये म्युरल्स तयार केलेले आहेत आणि हा भाग लोकांना बघण्यासाठी खुला आहे. खरं तर जर्मनीची जी विभागणी झाली होती पूर्व आणि पश्चिम, त्याच्यामध्ये बर्लिन हे शहर विभागलं गेलं होतं. म्हणजे खरं पश्चिम जर्मनी आणि पश्चिम बर्लिन ह्याच्यामध्ये काही संबंध नव्हता. ह्या बर्लिनचा सगळा भाग पूर्व जर्मनीत होता. जरी पश्चिम जर्मनी मोठा असला तरी पूर्व जर्मनीमध्ये बर्लिन होतं आणि त्या बर्लिनचा काही भाग ब्रिटिश, फ्रेंच आणि अमेरिकन आणि काही भाग रशियन अशा प्रकारे त्याची वाटणी झाली होती आणि त्यामुळे त्या भागात लोकांनी एका ठिकाणून दुसरीकडे जाऊ नये म्हणून बर्लिनची भिंत उभारण्यात आली होती. आज हा सगळा भाग पर्यटकांनी आणि वेगवेगळ्या बाजारपेठांनी गजबजलेला आहे. अनेक पर्यटन स्थळं या भागामध्ये आहेत आणि तिथेच आम्ही आता जात आहोत.